जय महाराष्ट्र सगळ्यांना नमस्कार. ओम साई माध्यमातून जे तुमची प्रतीक्षा होती किंवा जर तुमचा म्हणजे भरपूर जणांचे फोन आलेत, त्या माध्यमातून सगळ्यांची विचारपूस होते की बाबा फॉर्म कधी सुरू आहेत, कधी होत आहेत, कधी होत आहेत. तर काल रात्रीपासून फॉर्म भरणं सुरू झालेले आहेत. परंतु तत्पूर्वी एक एवढं सांगतो की ओम साईच्या माध्यमातून अजून मी एकही फॉर्म भरलेला नाही आहे. का भरलेला नाही त्याचं एक कारण, ॲप्लिकेशन एकदम भंगार आहे. भंगार क्वालिटीचं ऑपरेशन म्हणजे भंगार म्हणजे फॉर्म भरले जात नाही त्याच्यात, कारण की खूप वेळ लागतोय, लोडिंग हे सगळ्या गोष्टी हे सांगतोय. आता काही लोक बेकार म्हणजे अर्थ खूप काही काही ना काही अर्थ घेते, असं नाही व्हायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं एक सांगतो, तुम्ही सेतू केंद्र चालकांना हे देण्यात आलेलं आहे असं सांगतात, परंतु सेतू कर्मचारीला एक तर जसं पीक विमा KYC असेल किंवा अतिदृष्टी KYC असेल किंवा अनेक ऑप्शन सेतूच्या माध्यमातून पोर्टलला देतात, तसं आज हा ऑप्शन द्यायला पाहिजे होता आम्हाला, जेणेकरून फॉर्म भरणं सोपं गेलं असतं. ॲप्लिकेशन दिलं ते ॲप्लिकेशन 3-3 4-4 वेळेस एका महिलेचं करून सुद्धा होत नाही, अप्रुव्हल होत नाही आहे, डॉक्युमेंटेशन याला व्हायला तकलीफ येते, बोलणंसुद्धा जात नाही. मी आता वाजले तुमचे 3 वाजेपर्यंत अजून जेवणसुद्धा केलेलं नाही. मी सांगण्याचं तात्पर्य असं आहे, काही करू नका. ओम साईचे सगळे जेवढेही ग्राहक आहेत त्यांना सांगतो, तुमचा फॉर्म यशस्वीरित्या भरलं जाईलच. सरकारकडनं आमचे निवेदन कलेक्टर ऑफिस असेल किंवा जे काही आमचे वरिष्ठ अधिकारी असतील किंवा धुळ्याला जे काही शासकीय कर्मचारी असतील त्यांच्या माध्यमातून जे काही आम्हाला मार्गदर्शन मिळेल किंवा जी सूचना मिळतील त्या माध्यमातून आम्ही लवकरच सुरू करू आणि लवकरच चालू करू. काही म्हणतात 50 रुपये घ्यायचे आणि काही म्हणतात 100 घ्यायचे, काही म्हणतात 500, 700, 700, 800 असे काहीतरी आमच्या ग्रुपला चर्चा आमची सुद्धा देखील चालू आहे. काही गावात विनाकारण प्रकार आढळून येत आहेत. सरकार सांगतंय कोणी पैसे घेतले तर आम्ही त्याला म्हणजे हे करू, कारवाई करू. आणि सरकार मानधनचा विषय करते तर तिथं मानधनचा तुमचा जो आमचा सेतू केंद्र ID असेल किंवा CSC ID असेल तिथं मेन्शन होत नाही. असे अनेक रेटा चालू आहेत, त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. मुदत वाढेल किंवा नाही वाढेल याचा पुढचा प्रश्न, परंतु फॉर्म सुरळीत होतील तेव्हाच तुम्ही फॉर्म भरा. लोकांची खूप फसवणूक होते. माझ्या माध्यमातून तरी एक तुम्हाला एक सांगणं आहे की फॉर्म भरताना अजून तरी काही करू नका. जे तुमचे उत्पन्न दाखले वगैरे माझ्याकडे काही कस्टमरांनी टाकले ते 8 दिवसात 15 दिवसात तुम्हाला उपलब्ध होतील. कारण की 8 दिवस मिनिमम लागतील असं आपण सांगू शकत नाही, परंतु काहीतरी 1-2 दिवस इकडे तिकडे होऊ शकतात, कारण की हा सगळा लोड आहे, लोड काढणं काही सोपं नाही, बरोबर. मी जरी इथून टाकले असेल तरी तहसील ऑफिसला पूर्ण तालुक्याचा लोड आहे, त्यामुळं तिथं सुद्धा वेळ लागू शकतो. आणि अर्जंटचा दाखल्यात कोणी नादं लागू नये किंवा मी पहिलेच त्याचे व्हिडिओ मी तुम्हाला टाकलेले आहेत. माझा ग्राहक, माझा मित्रपरिवार किंवा माझे जे संबंध आहेत ते खराब होऊ नयेत याच्यासाठी मी सदैव प्रयत्न करत राहतो. आणि अजूनही सांगतो, सकाळी 8 वाजेपासून तर रात्री 1 वाजेपर्यंत काम करतोय, म्हणून जेवणासाठी सुद्धा मुश्किलने वेळ काढावा लागतो. तुमचं प्रेम हे सगळं काही आहे, परंतु सहकार्य असं ठेवा की आणि काही गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करत जावा. हे की आता जर ॲप्लिकेशनला कमीत कमी 3-3 4-4, काही जर एक मित्राचा असा फोन आला सेतू कर्मचाऱ्याचा की 3-3 4-4 दिवस लागून सुद्धा तो ॲप्लिकेशन एक पहिले माझ्या घरच्या बाईचं भरलं, पण मी ते शक्य होत नाही तर बाहेरच्यांचं काय भरू म्हणे मी. असे काही प्रॉब्लेम्स येत आहेत किंवा असे काही हे होत आहेत. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे सगळ्यांना की काही करू नका. 2 ऑगस्ट 31 ऑगस्टपर्यंत त्यांनी मुदत दिली आहे. 2 महिने आहेत आपल्याकडे. 2 महिन्यात यशस्वीरित्या फॉर्म भरण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू. आणि समजा आमचा आज मी अजून चालू केलेलं नाही याचं कारण एक, कारण की आम्ही सगळं सेतू कर्मचारी सेतू संघटनेच्या माध्यमातून किंवा सेतूच्या केंद्र चालकाच्या माध्यमातून एक अर्ज देण्याचा प्रयत्न करतोय कलेक्टर ऑफिसला, जेणेकरून तुम्ही मोफत सांगताय ना, मग आम्हाला हमी द्या की जेणेकरून तुम्हाला पी पी याचे पैसे भेटतील किंवा की आम्ही घ्यायला पाहिजे की नाही घ्यायला पाहिजे असे म्हणून असं संदर्भात आमची चर्चा चालू आहे. त्याच्यामुळे तुम्ही ती योग्य निर्णय योग्य तो मार्गदर्शन जे सरकार करेलच किंवा जे शासन करेलच त्याच्यापर्यंत कलेक्टर साहेब असतील व जिल्ह्याचे वरिष्ठ अधिकारी असतील ते ते मार्गदर्शन आम्हाला करतीलच त्यांच्या प्रकारे. तोपर्यंत जी सूचना येत नाही तोपर्यंत आम्ही फॉर्म चालू करणार नाहीत माझ्या पतीने तरी. उद्या होतील, सायंकाळी सुद्धा चालू होऊ शकतात, ते आमचं निर्णय चालू आहे इथे. कारण सेतू संघटनेचं नाव सेतू संघटना म्हणजे सेतू केंद्रांचं नाव खराब होऊ नये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, कारण की ऑनलाईन सेंटर झेरॉक्सवाले लोटायला लागले, त्यांचे गव्हर्नमेंट लायसन नाही म्हणून त्यांनी आमचे नाव बदनाम करायला सुरुवात होऊन गेलेले बरं का. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही सांगतो. म्हणून सेतूवाल्यांनी तरी लक्षात घ्या की कलेक्टर साहेबांची परवानगी येऊ द्या मगच सुरू करा, माझा तरी एक इच्छा आहे. कारण की कायद्यात राहाल तर तुमचा फायदा आहे. जर सरकारने सांगितलं मोफत द्या बा, आम्ही स्वतः सांगतो आमच्या केंद्राला मोफतचे बॅनर राहतील, हा शब्द आहे रोशन सूर्यवंशी जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून. कारण मी स्वतः जनसेवा फाउंडेशन आणि जन ओमसाईच्या माध्यमातून लाखो लोकांची सेवा करण्याचं काम नेहमी करत असतो. रोज लाखो प्रकरण मी माझ्या हाताने हँडल करत असतो, त्याच्यामुळे मी माझ्या वतीने शब्द देतो. परंतु कारण की जर मी अजून फॉर्म भरला नाही याचं कारण एकच आहे, समजा मोफत झालं तर माझ्या कस्टमरांचा फायदा होईल, जर नाही मोफत झालं तर निदान काय फी घ्यायची हे तरी सरकारने आम्हाला अलॉटमेंट केली ते तरी आम्हाला काही काम करता येईल. त्यामुळे थांबून घ्या आणि 2 महिने मदत आहे. काय 2 महिन्यामध्ये तुमचं काही इकडं तिकडं होत नाही. 2 महिन्यामध्ये तुमचे ओरिजिनल जे डॉक्युमेंट माझ्याकडे दिलेले आहेत किंवा इतर काही केंद्रात चालकांना दिले दिले ते तरी तुमच्या लवकर येतील. 8-8 15-15 दिवस वेट करा, त्याच्यानंतर तुमचे कागदपत्र ते फॉर्म भरायला सुरुवात करा. आणि विशेष असं की फॉर्म भरताना भरपूर लोकांचे फोन आलेत की दादा मग व्हॉट्सअपला फोटो टाकून दिला तर होणार नाही का प्रकरण, असं काही होणार नाही. प्रत्यक्ष व्यक्तीसमोर यावाच लागेल, त्याचा लाईव्ह फोटो आम्हाला घ्यावा लागतो. 4 कागदपत्र अपलोड करायचे असतात. 4 कागदपत्रांमध्ये सुद्धा मी सांगतो की उत्पन्न दाखला असेल, उत्पन्न दाखलासुद्धा लागत नाही काही वेळेस, परंतु शक्यतोवर उत्पन्न दाखला 90% टाकावाच, माझी तरी विनंती आहे. कारण कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला असेल तर काही कागदपत्र तुम्हाला टाकायची गरज पडत नाही. जसं की डोमसेल रद्द करण्यात आलेलं आहे, जसं की तुमचा LC, काही लोकांकडे LC सापडत नाही, त्याच्यामुळे तुम्ही उत्पन्न दाखला टाका. त्यानंतर तुमचं रेशन कार्ड, आधार कार्ड आणि महिलेचं पासबुक या जरी चार गोष्टी टाकल्या तरी त्यांचं तुमचं अप्रुव्हल होणं शक्य आहे. त्यामुळे लक्षात घ्या की आपण जे टाकणार आहोत ते काळजीपूर्वक टाका आणि प्रकरण टाकण्याच्या पूर्वी आपण ज्या ह्याच्याकडे टाकतोय त्याचीसुद्धा आपण खात्री करून घ्या. कारण की विषय काय, भरपूर प्रकारची फसवणूक होते, मान्य करतो. प्रत्येक केंद्र चालक असा नाही, 90% केंद्र चालक इमानदारीने काम करतात. काही बोटावर मोजणारे 10, 12% केंद्र चालकच नाही म्हणत मी, SSC सेंटरवाल्यांनी, CSC centre चालकसुद्धा एकदम इमानदार आहे, तोही सुद्धा काही काम करू शकत नाही असं चुकीच्या पद्धतीने, कारण तो सुद्धा कायद्याच्या चौकटीत चालणारा माणूस आहे. त्याच्यानंतर हे जे झेरॉक्स सेंटरवाले किंवा काही ऑनलाईन सेंटर जे विदाऊट गव्हर्नमेंट लायसन्स व्यतिरिक्त चालू आहेत, ज्यांची कलेक्टर ऑफिस सोडा किंवा ग्रामपंचायत, सॉरी, मामलेदार कचेरी म्हणा किंवा इतर काही गोष्टी म्हणा, पंचायत समिती झाल्या, ज्यांची शासकीयच्या निगडीत येत नाही ते लोक बिंदास घेतात आणि बिंदास काही अफवा पसरवतात. यांच्या नादी लागू नका. यांच्याकडे फॉर्म भरताना काळजीपूर्वक भरा. आशा वर्कर्स असतील तर त्यांच्याकडे भरताना सुद्धा काळजीपूर्वक भरा. आशा वर्करसुद्धा गव्हर्नमेंटचा एक भाग आहे, त्यांच्याकडे भरताना 100% तुम्ही भरले जातात, कारण ते ऑफलाईन फॉर्म भरतायत. ऑफलाईन फॉर्मला काय लागतील मी सांगू शकत नाही, पण माझ्यापर्यंत मी ऑनलाईन फॉर्म भरतो म्हणून मी तुम्हाला सगळं सांगितलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे की गर्दी करताना तुम्ही लक्षात घ्या, टाईम देखील माझा व्हिडिओ जो पाहत असेल तरी लक्षात घ्या, 8 वाजेपासून जसं सुरू होतं ना, 8 वाजेपासून तर कमीत कमी आपलं 12:30 किंवा 1 जास्तीत जास्त याच्या वेळेमध्येच येणं तुमचं काम परफेक्ट होतील. 4 नंतर, कारण मधला वेळ जो जेवणाला किंवा बाकी गोष्टीसाठी जातोच, काय कारण आम्हालाही इकडं मीटिंग हे ते जर मीटिंगमध्ये आली तर आम्ही तसं तुम्हाला सूचना कळवतोच की मग बाबा मी मीटिंगला चाललो आहे, नंतर या तुम्ही, असं मी ग्रुपला मेसेज माझ्या कस्टमरला किंवा ब्रॉडकास्टला मेसेज टाकतोच. नाही, मी योग्यतेने काम करतो म्हणून माझ्याकडे एवढी गर्दी चालते आणि माझा जनसमूह खूप मोठा आहे, चांगला आहे, तुमचे आशीर्वाद आहेत आणि भरपूर गोष्टीचे आशीर्वाद तुम्ही मला देता. रात्री 1-1 वाजेपर्यंत माझे काम, माझे लोकांचे भेटीगाठी चालू असतात. त्याच्या माध्यमातून मला कळतं की नाही तुम्ही आपल्यावर किती विश्वास ठेवतात आणि तुम्हाला काम आपण किती पद्धतीने चांगला देतो हे मला चांगलं समजतं. त्याच्यामुळे मी तुम्हाला तुमची विनंती करतो की काही गोष्टी समजून घ्या की इतर काही, कारण की भरपूर लोकांचे मला फोन येत आहेत की दादा माझ्या गावात असं असं चालू आहे, माझ्या गावात तसं तसं चालू आहे किंवा माझ्या भागात असं असं चालू आहे. तर त्यांचे फोन अशामुळे येतात की दादा आपण आजपर्यंत नाही, गेल्या 7-8 वर्षापासून माझ्याकडे तुम्ही चांगल्या पद्धतीने काम देतात, रिलेशन तुमचं आणि माझं चांगलं आहे, तर तुमच्यामध्ये रिलेशन खराब होऊ नये याच्यासाठी मी 100% आजही नाही उद्याही परवा नाही नेहमी प्रयत्नशील असतो त्याच्यासाठी. आणि ह्या एक योजनेसाठी तुमचं मी नुकसान करून घेऊ शकत नाही अनेक योजनांची. आणि माझा एक कस्टमर आता मागे आलेला होता 10-15 मिनटापूर्वी, की त्यांनी जवळजवळ म्हणजे असंही एकही योजना आणि एकही काम नाही माझ्याकडे त्यांनी केलेलं नाही. नेहमी टाकत राहतात माझ्याकडे. गेल्या कितीतरी वर्षापासून त्यांचे माझे चांगले असे अनेक लोक आहेत माझ्या समूहातले. तर त्यांना देखील माझं विनंती आहे की बाबा, तुमचं काम मी याच्यासाठी करत नाही आत्ता चालूचं, की तुमचा फायदा व्हावा म्हणून मी तुमच्यासाठी आत्तापर्यंत अजून रजिस्ट्रेशन एकही केलेलं नाही. एवढं मरमर मारणारा कोणताच ऑनलाईन सेवा केंद्रवाला नसेल, कारण की त्याला देखील माहिती, त्याला फक्त पैसे कमवण्याची धुंद असेल. आपल्याला पैसा नाही तर नाव कमवायचं आहे. आपला जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून भरपूर नाव आहे, भरपूर आशीर्वाद आहे तुमचे. परंतु माझ्या पद्धतीने जे काही योग्य करता येईल मला ते मी करण्याचा प्रयत्नशील असतो. अजूनही एक सांगतो की जे काही फॉर्म चालू होतील त्या माध्यमातून काही ॲप्लिकेशन किंवा काही वरिष्ठांना आमचं कळवणं चालू आहे की तुम्ही सेतू केंद्राच्या माध्यमातून एक पर्सनली आमच्या सेतूच्यामध्ये ऑप्शन द्यावा, असं काही आमचं रिक्वेस्ट चालू आहे. त्या माध्यमातून जर काम सोपं झालं तर तुम्हाला मी लगेच कळवेल की बाबा फॉर्म सुरू झाले आहेत, पटकन केंद्रावर व्हिजिट कारण प्रत्यक्ष व्यक्ती घेऊन व्हिजिट करा, असं सुद्धा मी तुम्हाला सांगेल. तेव्हाच तुम्ही सगळ्यांनी या. आता फक्त कागदपत्र क्लिअर करायला लागा, कारण की संध्याकाळी जर त्यांनी प्रस्ताव देऊन दिला तर संध्याकाळी सुद्धा सुरू होऊ शकतं, उद्या दिलं तर उद्यासुद्धा सुरू होऊ शकतं. परंतु क्लिअर निर्णय येऊ द्या, तेव्हाच आम्ही हे काम करू माझ्या तरी वतीने. बाकी केंद्र चालक करतील तर तुम्ही बिंदास फॉर्म भरा, काही अडचण नाही मला. कारण काही फसवणूक झाली, काही झाली, त्याला जबाबदार तुम्ही स्वतः असाल. कारण की काळजीपूर्वक काही गोष्टी समजून घ्या. जर त्यांनी सांगितलं आम्हाला 50 घे, मग 50 घे. त्यांनी सांगितले 100 घे, 100 घे. त्यांनी सांगितले पैसे घेऊ नको तर नाही घेणार. हा विषय असा माणूस आहे की बुवा जर असेल तर घेईल, नाही तर नाही, मग काही विषय नाही. त्याच्यामुळे 100% आम्ही कायद्याच्या चौकट म्हणूनच काम करू आणि कायद्याच्या चौकटीमधूनच जे काही योग्य निर्णय असेल तो किंवा फॉर्म भरणं असेल त्या पद्धतीतूनच करण्याचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जनसेवा, जय टायगर.